सोबत आहे डॉक्टर महेंद्र राऊत आपण प्रहार संघटना तर्फे वरुण मोर्शी मतदारसंघातून आपण तुम्ही उमेदवार आहात सर आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे धन्यवाद आभारी आहोत सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ वरुण मतदारसंघ वरुण मोर्शी मतदार संघ आहे इथे चुरशीची लढत आहे आपण सांगा कशा प्रकारची आपली मोर्ची बांधणी आहे काय विकासात्मक धोरण आहे काय समीकरण आहे त्याबद्दल सांगा कसं आहे मुळात प्रहार जनशक्ती पक्ष म्हणजे बच्चूभाऊ कडू हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातच त्यांची खूप ख्याती आहे की नेहमी अपंग दिव्यांग शेतकऱ्यांसाठी नेहमी ते झटलेले आहेत नेहमी त्यांचे काम केलेले आहेत आणि त्यामुळंच कसं आहे जो मूळ मुद्दा आहे भाऊंचा किंवा प्रहार जनशक्ती पक्षाचा किंवा आणि प्रत्येकच कार्यकर्त्याचा आता इथे पण जेवढे कार्यकर्ते आहेत ते प्रत्येक वेळेस आणि दररोजच जवळपास कामं घेऊन येतात गोरगरीब लोकांचे तर तोच एक अजेंडा आहे बस सर हे सांगा की आता इथे विद्यमान जे आमदार आहे त्यांनी विकासकामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे लोकांमध्ये रोष आहे काही विकासकामं झालेली नाही आहे जे आपल्या संत्रचे जे प्रकल्प आहे ते प्रकल्प पण आलेले नाही बरेचशी समस्या आहे त्यांना सोडविण्यासाठी आता पुढचं तुमचं काय विजन राहणार त्याबद्दल कसं आहे मुळात जर का आपण पाहिलं तर विकासकामं आपण म्हणतो कशाला लोकांचे म्हणजे मूलभूत अधिकार आहे किंवा मूलभूत जे ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होणं म्हणजे विकास आहे रोड बनवणं ना, नाली बनवणं ना याला विकास नाही म्हणत आपण आता बघतो की जिल्हा परिषद शाळा कुठे चालल्या आहेत कुठल्याही जिल्हा परिषद शाळा शाळा आज डेव्हलप नाही आहे त्या डेव्हलप केल्या असत्या तर किंवा भविष्यात केल्या तर जे गरीब लोकांना फीस देणं होत नाही मोठमोठ्या शाळेंची तर ते एक ओव्हरकम करू शकते तो एक गोष्ट त्यानंतर शेतकरी जे एवढे पाधनचे आम, मान्य आमदार साहेबांनी जे बोर्ड लावलेले आहेत की पानधन रस्ते झाले चार हजार करोडचा विकास झाला त्या विकास आणि गावागावात जर का बघितलं आपण तर पानधन रस्ते भरपूर असे पूर्ण झालेले नाही आहे आणि जे झाले आहे त्यामध्ये पण एकदम दुय्यम प्रकारचं मटेरियल वापरलं आणि व्यवस्थित ते आता या पावसाळ्यात जाऊन पहा स मॅक्सिमम ठिकाणी ते पानधन रस्ते उखडले गेलेले आहेत तर मूलभूत काय इथे शेतकरी बेल्ट आहे आपला संत्र्याचा बेल्ट आहे कापूस तूर सोयाबीनचा बेल्ट आहे शेतकरी इथे जास्त आहे तर शेतकऱ्यांसाठी पान रस्ते महत्वाचे आहे ते पान रस्ते व्यवस्थित करा मूलभूत याला म्हणतात त्यानंतर शिक्षण कुठे चाललेलं आहे त्यानंतर इथे बेरोजगारी वाढलेली आहे आता त्या दिवशी आमदार साहेबांनी यांच्यासमोर सांगितलं आपल्या अजितदादांसमोर की बेरोजगारी आता कमी झाली आहे मी आहे तर मी केलेलं आहे इथे युवक इथे जरा सर्वे करा तुम्ही स्वतः मीडिया आहे आणि मीडियाने इथे सर्वे करायला पाहिजे की खरंच इथे बेरोजगार किती आहे किती लोकांची किती लोकांचं रोजगार मिळालेला आहे आणि किती लोकांना हा कामाला हात हाताला कामं मिळालेले आहे तर हे सगळं बघायला पाहिजे त्यानंतर आज जर का बघितलं तर इलेक्ट्रिसिटीचा खूप प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांना रात्री इथे वीज मिळत नाही रात्री त्यांना साप चावतो इथे आमचं चा जंगली एरिया आहे अस्वलाचा हमला किती वेळ बघितलेला मी स्वतः डॉक्टर आहोत आणि माझी मिसेस इथे सरकारी दवाखान्यात आहे तर किती वेळ ज जंगली जनावरांचा यांच्यावर हमला होतो आणि ते पेशंट येतात इथे सरकारी दवाखान्यामध्ये तर असा विषय आहे की शेतकरीचं जे महत्त्व आहे आणि शेतीविषयक जे काम मूलभूत कामं करायला पाहिजे ते काहीच झालेले नाही आहे हे यासाठी लोकप्रतिनिधीने आवाज उठवायला पाहिजे आमच्यासारखे लोक जर का म्हणत आहे तर लोक त्याला विरोध म्हणतात पण विरोध आहे तर त्या मूलभूत विषयावर आहे आणि ते बघायला पाहिजे ते व्हायला पाहिजे त्यानंतर आपण जर का बघितलं तर संत्राचा प्रोसेसिंग जो प्रकल्प आहे तर ते युनिट हे तर सगळ्यांना माहीतच आहे आणि कदाचित आता मला नाही माहिती एक्झॅक्टली त्याला किती खर्च येतो पण मी असं ऐकलं आहे दोनशे अडीचशे करोड पर्यंत त्याचा खर्च आहे तर चार हजार करोडचे जर का तुम्ही विकासाचे कामं केले आहे तर दोनशे आणि अडीचशे करोडपर्यंतचा हा मूलभूत जो अधिकार आहे अधिकार म्हणतो मी मूलभूत अधिकार आहे जो इथल्या शेतकऱ्यांचा आहे तर तो मूलभूत अधिकार आत्तापर्यंत का बरं इथे झाला नाही आहे बरं हरकत नाही आता आपण समजा या विद्यमान आमदारांना आपण बोलतो पण याच्या आधीच्या आमदारांनी पण इथे संत्र किती वर्षापासून आहे संत्राचा कमीत कमी शंभर वर्षाच्या वरचं वर्षा आयुष्य इथल्या संत्राच्या झाडांचं आहे म्हणजे हा बेल्ट संत्राचा आहे याला जवळपास संत शंभर वर्षाच्या वर वर्षा झालेल्या तर या शंभर वर्षात आतापर्यंत संत्राचं प्रोसेसिंग एखादा युनिट व्हायला पाहिजे होतं या पाच वर्षात तरी आपण विचार केला की एवढा जर का निधी आणला आहे असं मीडियामध्ये म्हणा किंवा फ्लेक्समध्ये म्हणा किंवा बॅनरमध्ये म्हणा असं आहे की यावेळेस जेवढा निधी आला तेवढा निधी आतापर्यंत या मतदारसंघात आला नाही आहे पण बेसिकली तो निधी दिसत कुठे नाही आणि निधी आला तर इथल्या मूलभूत गोष्टींसाठी व्हायला यायला पाहिजे जी मूलभूत गोष्टी आहे संत्रा प्रोसेसिंग त्यानंतर इथलं शिक्षण आणि त्यानंतर बेरोजगारी आणि बऱ्याच काही गोष्टी आहे आता इलेक्ट्रिसिटीचं आहे जे झालं असतं तर बहुतेक चोवीस तास वीज द्यायला काहीच हरकत नाही जर का लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले तर आमचं विजन आणखीन भरपूर आहे कारण की बच्चू भाऊ कडू हे आम्ही विजन म्हणून कुठलेच चालत नाही आमच्या हाताला जे काम आलं ते काम आम्ही करतो आणि ते आमचं विजन आहे किंवा आम, कि आम... महायुती सरकारमध्ये आपला जे आपला जे पक्ष आहे घटक पक्ष आहे अशात महायुती सरकारतर्फे जी योजना राबवली गेली आहे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जनते, जनते परंतु पर की वेळी ही लादलेली आहे असे लोक योजना आहे पुढे काही भविष्य नाही महिलांचं अस्तित्व खत्यात आहे तर त्यावर आपण काय भाष्य करतो नाही कसं आहे मुळात लाडकी योजना बहीण चांगला आहे काही प्रश्न नाही आहे पण मला असं वाटतं की आधी शेतकऱ्याचे विषय घ्यायला पाहिजे होते आधी दिव्यांगाचे विषय घ्यायला पाहिजे होते अपंगाचे विषय घ्यायला पाहिजे होते आणि ज्यांची खूप शिक्षण म्हणा शाळा ह्या एज्युकेशन इज द बेसिक पार्ट ऑफ अवर कंट्री आणि आपला देश हा शेतीप्रधान आहे त्याच्यामुळं आधी शेतीचं बघायला पाहिजे लाडकी बहीण केलं हे चांगला आहे तो अल्टरनेटिव्ह म्हणू किंवा मग ऍडजस्टंड म्हणू किंवा मग संलग्न म्हणू असं एक पकडू तर ही योजना चांगली आहे पण ती कुठपर्यंत राबते ते एक मोठा प्रश्न आहे बघू आता पुढे काय होतं इथले जे नागरिक आहे म्हणजे येथील जी जनता आहे त्यांना आपला काय एक मेसेज राहावं काय मेसेज प्रहार म्हणजेच एक मेसेज आहे आणि बच्चू भाऊ कडूमुळं काय होत संपूर्ण महाराष्ट्रातच एक मेसेज आहे की शेतकरींचं काम दिनदुबळ्यांचं काम ज्याला जिथे गरज पडली तिथे आणि कुठल्याही व्यक्तीचं म्हणजे पक्षपात न करता किंवा जातीपात पक्षपात हे कुठल्याही गोष्ट न करता आम्ही प्रहार म्हणून लढतो प्रत्येक गोष्टीसाठी लढतो आणि फक्त एक धाण्याबाग आपण बघतोय फक्त दोन आमदार असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकच धाण्याबाग आमच्या विधानसभेत महाराष्ट्राच्या विधानसभेत एवढा आवाज काढतोय एवढा लढतोय तर विचार करा की फक्त दहा जरी असे आमच्या बच्चू भाऊच्या सहार्याला दहा आमदार जर का झाले तर महाराष्ट्राची विधानसभा किंवा महाराष्ट्र कुठे जाईल बस एवढा विचारच करून बघा Os teúlos é